लहानपणी ना आपल्याला आजीच्या हातची किंवा आईच्या हातची अशी एक आठवणीतली भाजी किंवा अशी रेसिपी असते, ती आपल्याला फार आवडते आणि आपण त्याचा जो स्वाद असतो किंवा त्याची टेस्ट असते ती आपण कधीच विसरू शकत नाही. आणि आज तीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते जी मला माझ्या आजीच्या हातची आवडायची. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण हिरवे मूग जे कडधान्यामध्ये असतात ते घेणार आहोत. एक छोटी वाटी इथे मी हिरवे मूग जे आहेत ते कुकरमध्ये काढून घेतले आणि हे सगळे स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर आता इथे आपल्याला एक स्वच्छ पाण्याने धुवून नंतर त्यामध्ये आपण एक ते दीड ग्लास पाणी टाकलं आहे आणि मीठ टाकलं आहे. त्यानंतर आपण कुकर लावून त्याच्या एक चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहोत. एकदम सोपी, साधी, सिंपल आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करा एकदा आणि कदाचित तुमच्याही घरी बनत असेल तर मला आवडते म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. एकदा आता आपण प्रेस करून बघू आणि मूग शिजलेत का, तर मूग छान शिजलेले आहेत. आता आपण पुढची प्रोसेस करायला घेऊया. तर या भाजीसाठी सगळ्यात अगोदर इथे आपण दोन कांदे चिरून घेणार आहोत. मीडियम साईजचे मी कांदे घेतलेत आणि ते आपल्याला बारीक चिरून घ्यायचेत. तर बारीक कांदा असा चिरून घेतल्यानंतर आपण टोमॅटोसुद्धा चिरून घेणार आहोत. एकदम साधी, सिंपल आणि खूप कमी इन्ग्रेडियंट लागणारी अशी ही रेसिपी आहे. लसूण आहे ते आपण आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेत, त्या अशा ठेचून घ्यायच्या आहेत. हे असं मिक्सरला किंवा असं बारीक करून नाही घ्यायचं. ठेचलेला लसूण या भाजीमध्ये खूप छान लागतो. आता लसूणसुद्धा चेचून झाला आहे. तर आपण आता पॅन घेतलं आहे, त्या पॅन आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण तीन ते चार चमचे इथे तेल टाकलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरी, त्याचबरोबर कढीपत्ता पण आपण टाकून घेऊया. छान कढीपत्त्याचा सुवास आला की त्यामध्ये आपण कांदा परतणार आहोत. कांदा इथे मी दोन घेतलेत. या भाजीमध्ये कांदा थोडासा जास्त वापरला की छान लागतो. आणि कांदा थोडासा परतून झाला की त्यामध्ये आपण लगेचच लसूणसुद्धा टाकणार आहोत. ठेचलेला लसूण अशा भाज्यांमध्ये खूप सुंदर लागतो. मध्ये मध्ये जेव्हा आपण खातो तेव्हा खाताना दाताखाली आला की हा लसूण खूप छान लागतो. लसूण भाजून झाल्यानंतर यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. तर अर्धा चमचा हळद, गरम मसाला एक चमचा आणि दोन चमचे घाटी मसाला टाकला आहे. घाटी मसाला तुमच्याकडे नसला तर लाल मिरची पावडर टाकली तरी चालेल. आणि व सोबतच एक टोमॅटो चिरून मोठ्या कापामध्ये टाकला आहे. थोडासा टोमॅटो आणि सगळे मसाले परतून झाले की आपले शिजलेले जे मूग आहेत ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. यामध्ये टोमॅटोच्या फोडी थोड्याशा मोठ्या असलेल्या छान लागतात. बारीक खूप टोमॅटो नाही चांगला लागत आणि दिसताना सुद्धा छान दिसते भाजीमध्ये मध्ये मोठे टोमॅटोच्या फोडी दिसल्यानंतर. तर आता भाजीला छान एक उकळी आली आहे आणि तवंगसुद्धा आला आहे त्या भाजीला. तर आपल्या वरतून आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि भाजी आपली तयार आहे. तर आता इथे थोडीशी घट्टसर अशीच मी भाजी बनवली.
तर त्याचबरोबर आता इथे मी फुलके बनवते खायला. ॲक्च्युली ही भाजी जी आहे ती भाकरीबरोबर गावी खाल्ली जाते किंवा भाताबरोबर, गरम गरम भाताबरोबर छान लागते. पण मी इथे फुलकेसुद्धा बनवलेत, कारण बाकी संपूर्ण स्वयंपाकच बनवायचा होता, त्याच त्यामुळे मी इथे फुलकेसुद्धा बनवून घेतलेत. तर छान अशी सोपी, साधी आणि सिंपल अशी रेसिपी मी जी आजीच्या आठवणीतली होती, म्हणजे आजी जी माझी बनवायची तिच्या हातची ही भाजी मला प्रचंड आवडायची आणि ती चुलीवरची बनवलेली असायची, त्यामुळे अजूनच छान टेस्ट त्याची लागायची. गरमागरम फुलकेसुद्धा तयार आहेत आणि त्याला मी छान असं तूप लावलं घरचं आणि फुलके, भाजी आणि टोमॅटो सोबत घेतला खायला. एकदम छान असं कॉम्बिनेशन आहे. त्याचबरोबर गरमागरम भातसुद्धा आहे बनवलेला. तर ही माझ्या आजीची जी मला आवडती रेसिपी आहे तिच्या हातची, त्यातली एक आठवणीतली ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केले. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला तुमच्या आजीच्या हातची कोणती रेसिपी आवडते किंवा आवडायची. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा छान छान व्हिडिओसोबत तुम्हाला भेटेन आणि जर खरंच व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.